नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, दिनविशेष हा घटक स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. या घटकावर प्रत्येक परीक्षेमध्ये किमान 2 तरी प्रश्न असतात. त्यामुळे आपण जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंतच्या सर्व महिन्यांचे दिनविशेष या घटकावर व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहोत. तर आतापर्यंत आपण जानेवारीपासून ते सप्टेंबरपर्यंतचे सर्व व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. आज आपण या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती बघणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र दिनविशेष, राष्ट्रीय दिनविशेष आणि आंतरराष्ट्रीय दिनविशेष असे एकूण आपण दिनविशेषणाचे तीन भाग केले आहेत. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय. चला तर मग आता पहिल्यांदा आपण महाराष्ट्र राज्य दिनविशेष मध्ये बघूया. 15 ऑक्टोबर, बघा मित्रांनो, या ठिकाणी 15 ऑक्टोबर हा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा, राष्ट्रीय दिनविशेष आता आपण बघूया. 2 ऑक्टोबर हा दिवस आपण राष्ट्रीय स्वच्छता दिन म्हणून साजरा करतो. 2 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय स्वच्छता दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे बघा मित्रांनो, 8 ऑक्टोबर हा दिवस भारतीय वायुसेना दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 10 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय टपाल दिन म्हणून साजरा केला जातो. 21 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. 28 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणून साजरा करतो आणि 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आता आपण राष्ट्रीय दिनविशेष याविषयी माहिती बघितली. आता मित्रांनो आपण आंतरराष्ट्रीय दिनविशेष बघूयात. 1 ऑक्टोबर हा दिवस जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच दिवशी परत बघा जागतिक संगीत दिन म्हणून देखील साजरा केला जातो. 1 ऑक्टोबर हा दिवस जागतिक संगीत दिन. त्यानंतर पुढे बघा 2 ऑक्टोबर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्यानंतर पुढे बघा 4 ऑक्टोबर हा दिवस जागतिक प्राणी सुरक्षा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो 5 ऑक्टोबर हा दिवस जागतिक शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. 11 ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. 16 ऑक्टोबर हा दिवस जागतिक अन्न दिन म्हणून, आणि त्याच दिवशी परत बघा 16 ऑक्टोबरला जागतिक शब्दकोश दिन म्हणून देखील साजरा केला जातो. 17 ऑक्टोबर हा दिवस जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिन म्हणून साजरा करतो आणि 20 ऑक्टोबरला आपण जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा करतो. आणि 29 ऑक्टोबर हा दिवस जागतिक इंटरनेट दिन म्हणून आपण साजरा करतो. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघितली. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. खूप महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो. स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर किमान 1-2 तरी प्रश्न हमखास येतातच आणि त्यामुळेच आपण दिनविशेष या घटकावर व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.